दलित वस्तीत येणार पळून गेला पंचायत सगळ्या.
आपण पाहत आहात जनस्वर न्यूज. आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चांदोरी गावात औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब आले होते. जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक त्यांची आतुरतेने वाट बघत होते. सकाळी आज सकाळी आपल्या समाजाला, बौद्ध समाजाला आमदार साहेबांच्या काही कार्यकर्त्यांनी असं असं आश्वासन दिलं होते की आपलं एक समाज मंदिर उभं झाले आमदार साहेब यांच्या हस्ते होणार होतं, पण कोणत्या कारणामुळे आमदार साहेब आपल्या बौद्ध समाजामध्ये येऊ शकले नाहीत ते अद्याप कारण कुणालाही कळालेलं नाही. जवळ बौद्ध समाजातील शेकडो महिला बंधू उपस्थित आहेत. हे महिला, हे बांधव हे आमदार साहेबांची आतुरतेने वाट पाहत होते. आमदार साहेबांचा सत्कार सुद्धा त्यांनी ठेवलेला होता. पण डायरेक्ट सरपंचांना भेटू. सरपंचाचं काय म्हणणं आहे बघू आपण ह्या गोष्टीवर. सरपंच साहेब, तुम्ही आपल्या बौद्ध समाजाला सांगितले होते सकाळी आमदार साहेबांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, मग त्यानंतर आमदार साहेब आपल्या बौद्ध समाजामध्ये का येऊ शकले नाहीत त्याबद्दल थोडंसं सांगा.
मी डायरेक्ट आमदार साहेबाला मी विचारलो नाही. आमच्या त्या कार्यकर्त्यांनी म्हणले साहेब येणार तिथं म्हणल्यामुळे मी हे केलेलं आहे.
पण तुमच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे मग आता?
नाही नाही त्यांनी काय केले, हां.
कालपासून गावामध्ये दौडी दिलेली होती, आमदार साहेब येणार आहेत, आमदार साहेब येणार आहेत, मग कालपासून दौडी दिलेली होती आणि तरीसुद्धा आमदार साहेब गावामध्ये येऊन भाषण करून जेवण करून गेले, आमच्याकडे आले नाहीत.
बोला मग काय.
गरिबाची किंमत वाटली नाही म्हणून आले नाहीत आमदार साहेब.
चला, मावशीचं स्पष्ट मत आहे की आमदार साहेबांना गरिबाचं गरिबाची किंमत नाही. अजून काय वाटतं?
हा, आमदार साहेबांना आमची त्याला किंमत वाटत नाही म्हणून आम्ही तीनशे रुपये रोजगार बुडवून दिवसभर घरी बसला.
त्यांचं मत काय आहे ते सांगणार आहेत.
आम्ही चार वाजता त्यांची वाट बघत बसत होतो आम्ही. त्यांनीच बांधले ते सगळं सभाघर ते त्यांनी दिवसभर झालं वाट बघून त्यांनी आलीच नाही तर गेली नाही आम्ही, कुठंच गेली नाही कामाला.
कामाला सुद्धा येताव म्हणल्यावर दिवसभर इथं वाट बघित बसला.
मी आमदार साहेबांना अशी विनंती करतो की तुमचे पूर्ण समाज आतुरतेने वाट बघत होता, तुम्ही यांच्याकडे काना डोळा करून निघून गेले, त्याबद्दल यांना अत्यंत दुःख झालेलं आहे. बरोबर मावशी? काय म्हणा,
आम्हाला शेत नाही, बाडी नाही, रोज एकाच्या रोजगार करून खावं. दोनशे रुपये हाजरी आहे आम्हाला, दोनशे रुपये मध्ये का करावं?
साहेब, आमदार साहेब का नाही खऱ्या अर्थाने म्हणजे इथून चांदोरी बौद्ध मधून पळून गेलेले आहेत. त्यांना याचं निमंत्रण, हा निमंत्रण दिलेलं होतं त्यांना याचं इथं. खऱ्या अर्थाने इथून पळून गेले त्यांनी. हे ते पळून द्यायचं कारण काय नेमकं?
ठीक आहे. आता सध्या आता आपल्या चांदोरी गावामध्ये भीम आर्मी भारत एकता मिशनचे राष्ट्रीय संघटन सचिव यशपाल मामा बोरे आले आहेत. यावरती त्यांचं मत काय आहे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मामा, तुमचं काय मत आहे? ही आजची जी घटना तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेली आहे, तुम्ही चार तासापासून इथं उपस्थित आहेत, तर आमदार साहेबांबद्दल आणि ह्या बौद्ध समाजाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्ही व्यक्त करा.
मी एकच म्हणणं आहे की माझं त्यांच्या आईवडिलांना त्यांना अभिमानी बनवून सोडले आणि माझे मतदानने मला आमदार बनवले म्हणते जे त्यांनी बोललेले जे उच्चार आहे हे माझ्या माय बहिणीनं त्यांना ओढ घातले म्हणून त्यांना आमदार बनले. आणि माझ्या घरला का बरं नाही त्यांना नेरवाग माझा प्रश्न आहे की त्यांनी येऊन उद्या माझ्या आई बहिणींच्या पाया पडून माझी गलती झाली म्हणून त्यांनी माफी मागायला पाहिजे. एक समाज म्हणून नाही, तुम्ही तिथं शपथ खाल्लात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी सर शिल्पी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून तुम्ही शपथ खाल्लात, मी तुम्हाला क्रांतिकारी जय भीम म्हणतो. पण जेव्हा माझ्या मा बहिणीवांचं जे इथं जे दुःख, त्यांचं जे तकलीफ मी बघितलं, आता सध्या टाईम आजचा टाईम लावून बघा तुम्ही दहा वाजलेत, माझे लेकरं बाळं पोरं अजून तसेच आहेत, तुमची वाट बघत बसल्यात, कारण तुम्हाला आमदार केले आहेत त्याने, पण तुम्ही त्यांचं जे मन दुखवलात त्याबद्दल तुम्हाला नेरवागी मी सांगलं की सकाळी येऊन इथं माफी मागायला पाहिजे. आणि ते स्वतःहून माझे अध्यक्ष जे पंचायत ग्रामचे अध्यक्ष आहेत त्यांना घेऊन तुम्ही स्वतः इथं येऊन माझ्या इथं भवनमध्ये येऊन त्यांना माफी मागायला पाहिजे, कारण तुम्ही लय मोठी गलती केला. माझ्या स्वतः मी स्वतः आम्ही भीम आर्मीचे कार्यकर्ता आहात, नॅशनल भीम आर्मी भारत एकता मिशन नॅशनल यशपाल बोरे, तुम्ही कुठेही यूट्यूबला मारून बघू शकता, गुगलमध्ये मारून बघू शकता की मी काय कार्य करतो, कारण माझ्या अन्याय झालेल्या माणसाला मी कधी सहन करणार नाही, हे माझी तुम्हाला चेतावणी आहे. तुम्ही उद्या सकाळी येऊन इथं माफी मागायला पाहिजे, नाही म्हटलं तर तुम्हाला उग्र होराटा आम्ही तुमच्या घरापुढे येऊन करणार. इथले समस्या लय आहेत, इथले समस्या लय आहेत. कारण कोणची समस्या आहे म्हणजे ना स्मशानभूमीची सर्वात मोठी समस्या आहे. माणसानं पैदा झाला, लंगा झाला आणि मरते वेळेस लंगा जाता बोलतात, परंतु लास्ट घर तुम्ही प्रॉपर्टी तीन म्हणजे राहू द्या, पाच म्हणजे राहू द्या, पण लास्ट घर जे स्मशानभूमी राहते आहे त्या स्मशानभूमीला तुम्ही जर तुम्ही बघणार गेलो तर तुम्हाला लय मोठा श्राप लागेल. त्यासाठी एस सी समुदायाचं जे स्मशानभूमी आहे ते तुम्ही त्याला नेरवागे तुम्ही ते काय प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करणं जरुरी आहे. आणि उद्या सकाळी येऊन आमच्या भवनमध्ये येऊन तुम्ही आमच्या माया बहिणींच्या हात जोडून तुम्ही सॉरी मागणं जरुरी आहे. कारण मी लातूरमध्ये एक मोठी सभा घेऊन तुम्हाला मी चेतावणी बाईट टू बाईट तुमच्यासोबत मी एक मी चेतावणी द्यायची गोष्ट करणार आहे. जय भीम.